गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. उद्या 6 जानेवारी, वर्षाची पहिली संकष्ट चतुर्थी आणि तीही मंगळवारी आली आहे. आणि मंगळवारी येणाऱ्या संकष्ट चतुर्थीला अंगारकी असं म्हणतात. जे कोणी वर्षभर चतुर्थ्या करत नाही, ज्यांच्याकडून संकष्टी पकडली जात नाही, त्यांनी जरी फक्त अंगारकी पकडली ना तरी अख्ख्या संकष्ट चतुर्थीचा फळ त्यांना मिळत असतं. आणि त्याचबरोबर ज्याला कोणाला संकष्टी चतुर्थी पकडायची असते इथून पुढे येणारी, त्यांनी उद्याची अंगारकी पकडून संकष्ट चतुर्थीला सुरुवात करू शकतात. इथून पुढे ते संकष्ट चतुर्थी धरू शकतात. किमान आमच्याकडे तरी म्हणजे कसं मधातच संकष्ट चतुर्थी पकडू देत नाही. माझ्या मम्मीने देखील मला संकष्ट चतुर्थीला सुरुवात करायची होती, त्यावेळेस तिने सांगितलं होतं ज्यावेळेस अंगारकी येईल ना तेव्हापासूनच तू संकष्ट चतुर्थी धरायला सुरुवात करू शकते. त्याच्यामुळे जो कोणी आत्तापर्यंत संकष्टी पकडली नाही त्यांनी उद्यापासून अंगारकी उद्याची पकडून इथून पुढे येणारी प्रत्येक संकष्ट चतुर्थी ते करू शकतात, उपवास करू शकतात. आणि किती छान ना, वर्षाचा पहिली चतुर्थी ही अंगारकी चतुर्थी आली आहे. वार मंगळवार आला आहे. अत्यंत अत्यंत शुभ असा हा उद्याचा दिवस असणार आहे. उद्या काही आपल्याला सेवा करायच्या आहेत, त्याचसोबत आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी एक मंत्र बोलायचा आहे, जेणेकरून आपल्या मुलावर कुठलेही आर्थिक संकट येणार नाही, कुटुंबावर संकट येणार नाही, त्यांची प्रगती होईल. त्यासाठीच आजचा हा व्हिडिओ आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. कोणता मंत्र म्हणायचा तो मी तुम्हाला सांगेलच. तर तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे आपल्या निष्ठा या यूट्यूब चॅनलमध्ये. तुम्ही अजूनही आपल्या निष्ठा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, कारण या चॅनलवरती तुम्हाला स्वामींच्या सेवा व त्यासोबत आपल्या प्रत्येक सणाबद्दल माहिती दिली जाते. त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. बघा, उद्या वर्षाची पहिली संकष्ट चतुर्थी म्हणजेच 6 जानेवारीला आलेली आहे आणि उद्याचा वार आहे मंगळवार. आणि जेव्हा केव्हा मंगळवारी संकष्ट चतुर्थी येते ना त्याला आपण अंगारक चतुर्थी असं म्हणतो. आणि जो कोणी अंगारक चतुर्थी मनोभावे पकडतो ना त्याला 21 चतुर्थ्याचं पुण्य लाभतं. जरी तुम्ही संकष्ट चतुर्थी काही कारणामुळे पकडू शकत नसाल ना तरी अंगारक चतुर्थी पकडणं खूप पुण्याचं असं मानलं जातं. त्याच्यामुळे तुम्ही उद्याचा उपवास नक्की करा. उद्याचा दिवस तुम्ही गणपतीच्या आराधनेत घालवा. सकाळी उठलं की फ्रेश व्हा. फ्रेश झाल्यानंतर देवघराजवळ जा, सगळ्या देवांची पूजा करा. गणपती बाप्पाला जलाभिषेक करा आणि त्याचबरोबर अभिषेक घालताना गणपती बाप्पाला गणपती अथर्व शीर्ष तुम्हाला कमीत कमी एक वेळा म्हणायचं आहे. जर शक्य होत असेल ना तर तुम्ही 11 वेळा नक्की म्हणा, पण 11 वेळा शक्य होत नसेल तर एक वेळा म्हणायचं आहे. आणि त्याचसोबत तुम्हाला एक माळी हा मंत्र म्हणायचा आहे. एक माळ का तुम्ही जर हा मंत्र म्हटलात ना तर बघा, तुमच्या कुटुंबावर, तुमच्या मुलावर कुठलेही विघ्न येणार नाही आहेत. गणपती बाप्पाला विघ्नहर्ता देखील म्हटलं जातं. त्याच्यामुळे पूजा झाल्यानंतर गणपती बाप्पाला हात जोडायचे, प्रार्थना करायचे. तुमच्या कुटुंबावर कोणतेही संकट असेल, जे काही असेल ते तुम्ही गणपती बाप्पाला सांगायचं आहे. गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत, त्याच्यामुळे तुमच्यावर आलेले विघ्न गणपती बाप्पा नक्की हरतील, दूर करतील. त्याच्यामुळे तुम्ही गणपती बाप्पाला प्रार्थना करा. त्यासोबतच तुमची जी काही इच्छा आहे, मुलाच्या प्रगतीबद्दल असू द्या, कुटुंबाच्या प्रगतीबद्दल असू द्या, मग ती आर्थिक असू द्या किंवा मग तुमचे शैक्षणिक असू द्या, कोणतीही प्रगती तुम्हाला हवी असेल, नोकरीमध्ये काही प्रॉब्लेम असतील, जे काही असेल ना ते तुम्ही गणपती बाप्पाला नक्की सांगा. गणपती बाप्पा तुमची इच्छा पूर्ण करतील, तुमचे विघ्न दूर करतील. आणि त्यासोबत 11 माळी हा मंत्र म्हणा. 11 माळी शक्य नसेल होत, एक माळी म्हटला तरी चाला. आणि गणपती बाप्पाला उद्या मोदक याचा प्रसाद करायला विसरू नका. गणपती बाप्पाला मोदक खूप आवडतात, त्याच्यामुळे तुम्ही कोणतेही मोदक करा, उकडीचे करा, साधे करा, पण नक्की उद्या गणपती बाप्पाला मोदकाचा प्रसाद दाखवा. 21 दुर्वा, आणि आपल्याला माहिती दुर्वा म्हणजेच हराळी असते, ती 3 पानं असणारी हराळी आपल्याला घ्यायची असते. अशी 21 जमा करायच्या आणि त्याची मुळी म्हणजेच एका धाग्यामध्ये त्या 21 दुर्वा बांधून ते गणपती बाप्पाच्या चरणाशी अर्पण करायचे असतात. त्यासोबतच गणपती बाप्पाला प्रसाद म्हणून मोदक ठेवायचा असतो आणि त्यासोबत मंत्र कोणता बोलायचा आहे ज्याने मुलांची व कुटुंबाची प्रगती होईल, घरातील सर्व संकटे दूर होतील. तर मंत्र हा आहे, ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः. हा मंत्र तुम्हाला 11 माळी म्हणायचा आहे. पण 11 माळी शक्य होत नसेल ना तर एक माळी म्हटला तरी चालेल. उद्याचा दिवस हा अत्यंत अत्यंत असा शुभ दिवस आहे, त्याच्यामुळे उद्या नक्की अंगारकी पकडा व हा मंत्र नक्की म्हणा व त्यासोबत गणपती अथर्वशीर्ष म्हणा आणि अजून जितक्या शक्य होतील तितक्या गणपती बाप्पाच्या सेवा करा.